लिफ्ट देण्याच्या बहाण्याने एका युवकाला घाटात लुटून त्याच्या सुटकेसाठी पंधरा लाखांची खंडणी मागितल्याची घटना घडली आहे. अहमदनगरमधील एका युवकाला गाडीत बसवून लिफ्ट देण्याच्या बहाण्याने इमामपूर घाटात लुटलं. तसेच त्याच्या सुटकेसाठी त्याच्या वडिलांकडे पंधरा लाखांची खंडणी मागण्यात आली आहे. पाथर्डी रस्त्यावर तिसगाव येथे गाडी थांबली असता त्याने गाडीतून पळ काढला आणि स्वतःची सुटका करून घेतली. अनिरुद्ध जरे असं या युवकाचं नाव आहे. तर त्यानं दिलेल्या फिर्यादीवरून सोनाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जरे यांची शिंगवे तुकाई, तालुका नेवासा येथे शेती आहे. गुरुवारी ते त्यांच्या वडिलांसह त्या शेतीची पाहणी करण्यासाठी गेले होते. सकाळच्या सुमारास नातेवाईकांबरोबर ते पांढरीपूल येथे आले. तेथे बसची वाट पाहत एका कारमधून आलेल्या दोघांनी त्यांना नगरला सोडतो असं सांगितल्यानं ते गाडीत बसले. घाट चढून इमामपूर येथे आल्यावर अनिरुद्ध जरे यास बंदुकीचा धाक दाखवत गळ्यातील चैन आणि हातातली सोन्याची अंगठी काढून घेतली. तसेच त्याचा फोन घेत त्यात त्या दोघांनी त्यांचे सिम कार्ड टाकले आणि त्याच्या वडिलांना फोन करत पंधरा लाखांची खंडणी मागितली. दरम्यान गाडी रस्त्यावर दरम्यान गाडी पाथर्डी रस्त्यावरील तिसगाव जवळ थांबली. दरम्यान गाडी दरम्यान गाडी पाथर्डी रस्त्यावर तिसगाव जवळ थांबली असता अनिरुद्ध जरे याने तात्काळ गाडीतून पळ काढला आणि एका दुचाकी स्वाराला थांबवून त्याच्या फोनवरून वडिलांशी संपर्क साधत स्वतःची सुटका करून घेतली असं फिर्यादीत म्हटलंय. तर या गाडीतील दोघांनी अनिरुद्ध याच्या गळ्यातील चैन आणि हातातील सोन्याची अंगठी, मोबाईल, पाकिट काढून घेतल्याचंही फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सूरज मेढे हे करतात. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.